चमुड्या चमुड्या, ए माझं ना, ए माझं पोरग, लाडाचं पोरग, हो लाडाचं पोरग. झोप झोप खाली, खाली झोप, झोप खाली झोप. अरे डोळे साफ कर. द्यायचं अवघड आहे पोराचं. काय झालं, काय झालं तुला? काय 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 झालं? काय करू, काय लाड करू तुझे? ए, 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 र झोप झोप खाली, झोप खाली. या शाबास. चल इकडे, इथे इथे ये, चल इथे इथे चल. लाड करतो. चल ये, शाबास पोरगा, हुशार असतं, हुशार असते पोरग. त्याला उचलून घ्यायचं अगोदर, है ना, उचलून घ्यायचं, लाड करायचा, प्रेम करायचं. हं? पण मला आहे ना हात पाय धुवून द्यायचं जरा आल्यावर, तसंच नसतं घ्यायचं, माहिती का तुला? हं? पण ना तू ऐकतच नाही, तू ऐकतच नाही, असं करतो मी. हात पाय धुईपर्यंत तुला दम तर निघणार आहे का, सांग बरं मला तू. हं? खरं तुझं ना लयच अवघड आहे रे खरंच. जाऊ का मी बाहेर? जाऊ जाऊ का बाहेर? ए माझं लाडकं पोरग, लाडकं पोरग, हे शंभू असतो. बब्या बब्या बघ तिकडे झोपलाय. असतं ना. काय गुरगुर करतोय, काय गुरगुर करतोय? झोप आली का तुला? झोप आली? झोपलं. बस. कसं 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 काय होतं तुला? अशी वाट बघत बसतो दिवसभर. हा बरोबर आहे का? हा जाऊ का मी? मी चाललो बा. नाही चल चाललो मी बाहेर परत चाललो मी. जाऊ का? नाही जा, चाललो मी, चाललो मी परत चाललो मी. मी जाणार आता, थांबत नाही मी. चल चाललो मी. शंभू चाललो मी बाहेर चाललो, मला नाही थांबायचं, मी चाललो. ए पोरा, ए शंभू, चाललो, थांबत नाही इथं.
काय रे? लई अवघड आहे बाबा खेळ. कसा रे शंभू? ए, काय होतंय मला बघू दे, काय होतंय तुला? काय येतं? हं? काय होतंय बाळा?
काय हो?
ए शंभू, ए शंभू, ए ए, अशी मस्ती करायला पाहिजे, अशी मस्ती करायला पाहिजे, मस्ती. मी आलो की याला कसं सुचतंय बघ मस्ती करायची. आता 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 कुस्ती करू का तुझ्या बरोबर? हा, कुस्ती करू? अरे ये, कुस्ती करू, करू कुस्ती. हा. चल तर बाजार चल, मला आवरू दे, मग खाली घेऊन जातो तुला मी. तो बेल्ट काढून ठेवतो तुझा, बस. हा बघ, बेल्ट काढून ठेवतो तुझा. 2 मिनिट दे मला. Babdya, त्याला घेऊन जातो हा खाली आज, आणि तुला पण घेऊन जातो. आता ये इथे, इथे, इथे.
का मुद्दाम करताय का?
ए बाळा.
हम्म?
अरे काय करायचं यार? ह्या बघता एकट्यालाच आवडतं. हा, थांब थांब. ते बघ, ते बघ, नाही का? आता नाही, थोडा वेळ मला आवरू दे, थांब जरा, जाऊ आपण, थांब, जाऊ आपण, आता नाही, थांब जरा. शंभू, जाऊ आपण. अरे थांब बाबा, जाऊ. ए राजा, थांब की, थांब, जाऊ आपण. बघ कसलं हुशार आहे ते.